नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर येथील के आर पाटील चॅरिटेबल ट्रस्टमध्ये बस बक्षीस वितरण संपन्न. जयसिंगपूर येथील के आर पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित जयसिंगपूर बक्षीस वितरण व ग्रंथालय कपाट उद्घाटन हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री रुस्तम मुजावर, खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष श्री विद्यासागर अडगाणे, माजी नगरसेवक श्री सुमित पाटील, सेक्रेटरी रोटरी क्लब जयसिंगपूर हे कार्यक्रमावेळी दिवाळीनिमित्त उपस दिवाळीनिमित्त ट्रस्ट अंतर्गत घेतलेल्या किल्ला बनवणे स्पर्धा, दानोळी केंद्र अंतर्गत निबंध स्पर्धा, स्वामी विवेकानंद संस्था अंतर्गत रंगभरण, निबंध हस्तांतरण स्पर्धा अशा सर्व स्पर्धांच्या विजय विजेत्या स्पर्धकांचं बक्षीस वाटप करण्यात आलं. पर्वते पाटील विद्यामंदिरमधील विद्यार्थ्यांनी स्वच्छतेवरती डान्स सादर केला. बालवाडी विभाग रत्नहिरा बालविकास विद्यामंदिरमधील मोठा गटमधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केलं. या कार्यक्रमासाठी आसपासच्या परिसरातील पालकवर्ग उपस्थित होता. पालकवर्गातून ट्रस्ट अंतर्गत होणाऱ्या सर्व स्पर्धांचं कौतुक होत आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी सोनाली कोळी यांनी केलं. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ सुजाता मगदुम यांनी केलं. परिचय सौ रुपाली कांबळे, आभार सौ दीपा देशपांडे यांनी केलं. कार्यक्रमासाठी संस्थेच्या संचालिका सौ स्मिता जोशी, बालवाडी मुख्याध्यापिका सौ खैरुनिसा मुजावर, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते.
या विद्यामंदिरातील लहान मुलांना बक्षीस वितरण सोहळा आणि या शाळेसाठी लायब्ररीसाठी एक कपाट या ठिकाणी देण्याचं आम्ही वचन दिलं होतं. आणि हे यापुढे देखील रोटरी क्लब असेल किंवा आम्ही व्यक्तिगत असेल, या शाळेसाठी काय काय लागेल, ज्या काही आवश्यकता असतील त्या देण्याची या ठिकाणी एक वचन मी या ठिकाणी देतो. या ठिकाणी या शाहूनगर भागामधल्या लहान मुलांना मी यापूर्वी देखील या शाळेमध्ये आलो होतो. आज पालक देखील उपस्थित आहेत आणि इयत्ता पहिली ते चौथीची मुलं या ठिकाणी इतक्या आनंदानं प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत, हे कौतुकास्पद आहे. कारण लहान मुलांनी स्पर्धेत भाग घेतलं की त्याला बक्षीस मिळालं पाहिजे असं नाही, तो स्पर्धेत भाग घेण्यासाठी तयार असला पाहिजे, हेच खरं त्याचं टॅलेंट असतं. कित्येक मुलं स्पर्धेपासून दूर जातात आणि आयुष्याची जी स्पर्धा सुरू होते त्यात देखील तो मागे राहतो. आतापासून पहिलीपासून या ठिकाणी तुम्ही त्या स्पर्धेला त्यांना तयार करताय, त्याबद्दल या शाळेच्या सर्व शिक्षिका, मुख्याध्यापिका आणि खास करून पालकांना मी त्यांचं अभिनंदन करतो की या लहान वयात देखील तुम्ही मुलांना तयार करताय. त्यांच्यावर फार मोठं दडपण न टाकता त्यांना प्रत्येक त्या ठिकाणी रंगभरण असू दे, निबंध स्पर्धा असू दे, खेळ असू दे किंवा किल्ला बनवण्याचं माध्यम असू दे, त्या ठिकाणी काही वस्तू तयार करायच्या असतील तर त्या ठिकाणी त्या वस्तू तयार करायला शिकवणं हे देखील फार कौतुकाचं गोष्ट असते. आणि आयुष्यभर ही मुलं ज्या ठिकाणी पहिली ते चौथी या ठिकाणी शिकतात आणि त्यांचा पाया मजबूत होतो, त्या ठिकाणी मग वाचन असेल, गणिताचा विषय असेल, इंग्रजी माध्यमाचा विषय असेल, यामध्ये ही मुलं या पहिली त्या चौथी हे त्यांचं मुख्य शिक्षण असतं आणि यानंतर आयुष्यामध्ये ते कुठेही मग मागे वळून बघत नाहीत. यासाठी फार मोठी जबाबदारी या पर्वते पाटील विद्या मंदिरचे आहे की या भागातील जी मुलं
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.